देवरुख शिक्षण प्रसारक मंडळाच्या आठले सप्रे पित्रे महाविद्यालय देवरुख राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोसंब येथे जुगाई माता मंदिराजवळ वनराई बंधारा बांधण्यात आलाय. वनराई बंधारा कामाच्या उद्घाटन प्रसंगी गावचे सरपंच पूजा बोदरे तसेच उपसरपंच आणि इतर सदस्य यावेळेला उपस्थित होते. बंधारा बांधण्यासाठी आवश्यक त्या साहित्यांची सर्व पूर्तता कोसंब गावच्या सरपंचांकडून करण्यात आलेली होती. वनराई बंधारा बांधण्यासाठी चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी श्रमदान केलं. तसेच ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग देखील लाभलाय. जिल्हा परिषद आदर्श शाळा कोसंब दोन आणि कोसंब बस स्टॉप येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांनी स्वच्छता केली. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख सुनील सोनवणे उपस्थित होते. बंधारा बांधण्याचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य नरेंद्र तेंडुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते.